नमस्कार ताई, आपण आता या धारगाव ग्रामपंचायत ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये असलेल्या हत्तीचा म हत्तीची वाडी इथे आलो आहे. आता माझ्यासोबत ताई, काय नाव तुमचं?
बुगीबाई भीमराव आगिवले.
बुगीबाई भीमराव आगिवले. त्या इथं त्यांच्या पती त्यांच्यासोबत नाही राहत आहे. त्या आणि दोन मुलं आणि एक मुलगा असं ते या ठिकाणी त्यांचा परपंच आहे. आपण त्यांची ही व्यथा पण दाखवूया. बघा, पावसाने सगळं गळतं आहे. म्हणजे माझा आदिवासी बांधव आजही आपण त्यांना त्यांची पाहिजे तो आपण प्रगती करू शकलो नाही. म्हणजे दऱ्याखोऱ्यांमध्येच आजही आपण त्यांना राहतोय. आजही आपण जेव्हा ह्या इगतपुरी तालुक्यातून, त्र्यंबकेश्वर तालुक्यातून विविध ठिकाणाहून जातो तेव्हा आजही तो आदिवासी समाज डोक्यावर मुळ्या घेऊन आणि तो त्याचं उपजीविका करताना आपल्याला दिसतोय. आज बघा, या ठिकाणी या मुली नववीला शिकत आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये त्र्यंबकेश्वर येथील बसस्टँडच्याच बाजूला असलेल्या आदिवासी विकास समिती संचलित आश्रमशाळा आणि वसतिगृह आहे. त्या वसतिगृहामध्ये शाळेत तर यांना प्रवेश दिला आहे, परंतु वसतिगृहामधून त्यांना काढून टाकलं आहे. आणि ते का काढले तर फक्त त्यांनी त्यांचा न्याय हक्क मागितला म्हणून त्यांना काढले. हां, काय झालं होतं, म्हणजे काय होतं ना की तिथं तुम्हाला सुखसुविधा काय मिळत नाही आहे आणि तुम्ही आवाज उठवला, मग तुमचा प्रवेश का काढला त्यांनी?
तिकडं ते सांगायला गेले का मॅडम होते, ते मॅडम काय बी भांडे घासायला लावते, भाजी निवडायला लावते, तांदूळ निवडायला लावते, धुणं धुवायला लावते. मग या पोरी सगळंच हॉस्टेलचे, हां हॉस्टेलचे मॅडम.
म्हणजे धुणं वगैरे सगळं कोणतं त्या त्यांचं हॉस्टेलची मॅडम.
हो.
धुणं कोणतं, सगळ्या मुलांचं का फक्त त्यांचं?
नाही, त्यांचंच त्यांचं घर परिवार.
त्यांचाच.
त्यांचं. आणि मुलांचे कपडे वगैरे कोण धुते? तुम्ही तुम्ही स्वतः तुमचे कपडे धुता?
हो.
हो.
काय नाव त्या सरांचं?
Desale sir.
Desale sir. आणि त्यांच्या बायकोचं काय नाव?
ज्योती मॅडम.
ज्योती देसले. म्हणजे हे दोघं पती पत्नी त्यांचे कपडे धुवायला तुम्हाला लावता.
हो.
अजून काय?
भांडे घासायला.
भांडे घासायला. भांडे कोणते? सगळ्या पूर्ण मुलीं मुलींचे वसतिगृहाचे
नाही, त्यांचे. हां.
त्यांचे.
त्यांचे स्वतःचे?
हो.
बरं. आणि स्वयंपाक कोण करते तिथं?
मुली.
मुली स्वयंपाक करता.
हो.
मग तिथं हे नाही आहे कारागीर? कारागीर नाही आहे?
आहेत तिथं.
आहे कारागीर. मग तो काय करतो?
हॉस्टेलचा स्वयंपाक बनवायला कारागीर आहे ना.
तो काय करतो?
तो मुलींना ब स्वयंपाक करायला लावतात आणि भाजी
भाजी निवडायला लावतात,
नाही, मग तो कारागीर
निवडायला
तांदूळ निवडायला लावतात, मदत मागतात
काय करतो? म्हणजे भाजी निवडाय तुम्हाला लावतो,
हो, मदत मागतात.
यांच्याकडून.
म मदत मदत म्हणून ते करायला होता तुम्हाला तिथं
हा.
हा.
हाताखाली. म्हणजे ह्या मुली तिथं शिक्षणासाठी आम्ही ह्या पाठवल्या आहे की तिथं कामं करायला. हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो. आणि मग तुम्ही अजून अजून काय त्रास आहे तिथं तुम्हाला?
टॉयलेट धुवायला लावतात.
टॉयलेट बाथरूम धुवायला होता.
हो.
बरं, अजून?
साफसफाई करायला लावतात.
साफसफाई करायला लावतात.
साफसफाई करायला होता.
हो.
अजून?
फॅन चांगलं नाही, चालू करून देते नाही.
फॅन चालू करून देत नाही, रूम गळतात, झोपायला जागा होत नाही, म्हणजे ओलं आहे त्यामुळे झोपायला जागा होत नाही.
हो, रूम गळतं, झोपायला जागा होत नाही. नाही.
आणि आणि मग तुम्ही याची तक्रार केल्यावर ते काय करता?
हो, खाली.
त्यांनी तुम हां तुमच्याशी भांडतात दोघींशी पण?
हो, भांडतात. हो.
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 बरं, मग तुम्ही आवाज उठवला होता.
हो.
हां, आणि तुम्ही पालकांना सांगितलं, तुम्ही पण जाऊन त्यांना बोलल्या?
हो, मग मी मी पण बोलले त्यांना का एवढं गरम होतं ते फॅन का बरं बंद करून ठेवते दिवसभर?
हां,
म्हणून आम्हाला वरतून ऑर्डर आली की दिवसभर फॅन चालू करायचं नाही. मग मुलींनी एवढं गरमाटात झोपायचं कसं? कपडे काढून अं, त्यांच्या हॉलमध्ये झोपतात मुली. आणि बोलायला गेले तुमच्या मुली तिकडे याच्यामध्ये टा झोपायला लावा म्हणे गॅलरी.
गॅलरीमध्ये.
हां.
म्हणजे बघा हा उमरटपणा. आणि अजून मग तुम्हाला त्यांनी कुठल्या सुविधा देत नाही आहे, म्हणजे ह्या सगळं समजा लाईट नाही, फॅन फॅन लावू देत नाही आहे, गरम पाणी आंघोळीला देतं का?
गरम पाणी नाही.
नाही.
बरं, आंघोळीच्या गरम पाण्याची सोय आहे
नाही.
नाही.
तिथं? सोय नाही आहे
गरम पाणी सोय आहे पण देती नाही.
का? तिथे नाही आहे म्हणजे बंद आहे का ते सिस्टम?
हो.
हो, नळ बंद येते.
ते नळ बंद आहे.
हो.
मग काय गार पाण्याने आंघोळ करायला होता?
हो.
हो.
मग तुम्हाला वाचायला येतं मराठी?
हो. हो.
सगळ्या मुलींना तिथं वाचायला येतं?
हो.
हो.
बरं, इंग्रजी वाचायला येतं?
इंग्रजी शिकवते नाही.
इंग्रजी शिकवती नाही?
नाही.
तुम्हाला वाचायला येत नाही का?
नाही.
इंग्रजी शिकवतच नाही शाळेत?
नाही.
नाही शिकत.
नाही शिकवती. मग तिथं कोणत्याच मुलीला इंग्रजी वाचायला येत नाही?
येतं तसं.
हां,
येत.
काय मुलींना येते, काय मुलींना नाही येत.
तरी किती मुलींना येत नसेल?
जास्त मला नाही सांगता येणार.
मग किती जास्तीत जास्त मुलींना, अर्ध्यापेक्षा जास्त मुलींना वाचायला येत नाही?
नाही सांगता येणार.
मग तुम्हाला इंग्रजी शिकवतच नाही?
नाही.
म्हणजे आता ह्या मुली माझ्या आदिवासी कन्या, ह्या मुली म्हणजे माझ्या आदिवासी समाजाचं भविष्य आहे. तर ह्या मुली शिकल्या तर यांच्या पुढच्या पिढ्या शिकणार आहे. आपण बेटी बचाव बेटी पढाव, हां, हे काय आहे मग कुठे हे? मग यांच्यासाठी हजारो कोटी रुपयाच्या योजना माझ्या आदिवासी बांधवांसाठी तुम्ही करायच्या आणि त्या फक्त कागदावर खायच्या? हां, सांगा ना मला. आज त्या वसतिगृहामध्ये जो वसतिगृह सांभाळणारा जो देसले आणि त्याची बायको आहे, जर त्या तिथल्या मुलींवर ते जर अन्याय करत असतील, असे त्यांचे मूलभूत हक्क, अरे शिक्षण ह्या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या घटनेने एक अधिकार दिला आहे या बालकांना, त्यांचं शिक्षण हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे, तो त्यांना मिळालाच पाहिजे, परंतु तो त्यांना मिळत नाही आहे. आता नववीच्या वर्गामध्ये यांचा प्रवेश आहे, परंतु वसतिगृह नाही आहे, वसतिगृहातून काढून टाकलं. आणि का काढलं? तर वसतिगृहातल्या ज्या काही तिथं चुकीच्या गोष्टी चालू आहे, जे तिथं त्यांना सुखसुविधा मिळत नाही आहे, मूलभूत हक्क मागताय, आवाज उठवला, पालकांना सांगितलं म्हणून यांना शिक्षा म्हणून काढून टाकलं. मी या माध्यमातून आदिवासी विकास विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांना माझी विनंती आहे, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, आणि खास करून त्र्यंबकेश्वर इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामनदादा खोसकर यांना माझी या माध्यमातून विनंती आहे, तुम्ही त्वरित त्या तिथं जो काही वसतिगृह संचालक आहे त्याच्यावर कडक कारवाई करा आणि ह्या मुलींचा प्रवेश निश्चित करा. आणि ह्या मुली नुसतं या दोन मुलींची समस्या नाही आहे, नुसत्या त्या वसतिगृहाची समस्या नाही आहे, महाराष्ट्रभर आदिवासी ज्या काही शाळा चालवल्या जातात तिथं सगळं असा अंदागोंदी कारभार आहे. मग माझ्या आदिवासी समाजाचा विकास होणार कसा?
हां, हो माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आता आम्हाला हिंदी सक्तीने शिकवायला निघाले. मी म्हणतो हिंदीच नका शिकवू, महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये ज्या भाषा बोलल्या जातात त्या सगळ्या शिकवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा मुलगा संभाजी महाराजांना सोळा भाषा शिकवल्या होत्या. भाषा शिकण्याला आमचा विरोध नाही आहे. आमचा विरोध आहे तुम्ही जी सिस्टम तयार केली ना शिक्षणाची, ती आधी व्यवस्थित करा. तिचे तीन तेरा नऊ बारा. बघा आता या आदिवासी मुलींसाठी जिथं आता हजारो कोटी रुपये आपण आदिवासी समाजाच्या उद्धारासाठी आपण पॅकेज दरवर्षी दर अधिवेशनामध्ये तुम्ही जाहीर करत असता, परंतु त्याचं होतं काय पुढे? हां, तो पैसा असा फक्त अधिकारी पुढारी यांच्या खिशामध्ये जातोय. माझा आदिवासी बांधव मात्र शिक्षणापासून वंचित आहे. आता ह्या नववीला आहे आणि त्यांना इंग्रजी वाचायला येत नाही आणि तिथं ते म्हणताय की इंग्रजी शिकवतच नाही. म्हणजे एक तर शाळेचा शिक्षणाचा दर्जा व्यवस्थित नाही, परत वसतिगृहामध्ये सुख मूलभूत सुखसुविधासुद्धा नाही. पाणी ही त्यांची मूलभूत गरज आहे, गरम पाणी आंघोळीला मूलभूत गरज आहे. त्यासाठी शासनाकडनं यंत्रणा येतात, पैसे येतो, त्याला साधन सामग्री येते, मग शासन करतं काय? हां, त्यांना जे स्वयंपाकी आहे तो एक वेगळा स्वतंत्र असतो, त्याच्यासाठी काम करणाऱ्या मजुरांचा पगार वेगळा येतो. मग मुलांकडनं जर करून घ्यायचं, भाज्या निवडून घ्यायच्या, चिरून घ्यायच्या, मग स्वयंपाक, मग हे वसतिगृहात आहे का जेलमध्ये आहे? अरे जेलमध्ये कैद्यांना सुद्धा आयता हातामध्ये ताट येत आहे, मग माझ्या विद्यार्थ्यांना का नाही? मग यांनी शिकायचं का तिथे जाऊन कामं करायचे? एकदम खेदजनक आणि निंदनीय प्रकार हा. मी माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना माझं आव्हान आहे की ह्या प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालून आणि ह्या संबंधितांवर त्वरित गुन्हे दाखल करा. बघा आता ह्या कुटुंबाची परिस्थिती बघा. ये दादा इकडे, हे बघा, हे बघा गळतंय. म्हणजे पाच बाय दहा असं, सहा बाय असं घर असेल. इकडे इकडे एक मिनिट इकडे दाखवा. हे बघा, या हे बघा, ही भयान ही अशी परिस्थिती आहे हां ह्या कुटुंबाची. हे बघा, हे बघा गॅस. आजही महाराष्ट्रामध्ये माझ्या हे असे कुटुंब आहे आणि आपण एकविसाव्या शतकात विज्ञान युगात जाण्याचा विश्व महागुरु बनण्याचे स्वप्न पाहतो, मोठी मोठी भाषणं करतो. ओ मुख्यमंत्री साहेब, ओ पंतप्रधान साहेब, हे फक्त कागदावर आहे. आजही माझ्या ह्या आदिवासी बांधवांची काही प्रगती झाली नाही. तुम्ही फक्त त्यांच्या नावाने योजना राबवून आणि त्या योजनांचं फक्त शोषण होतं आहे, शोषण, बाकी काही होत नाही. मी या माध्यमातून माननीय हिरामनदादा खोसकर आमदार साहेबांना पण माझी विनंती आहे, त्या दिवशीच माझं फोनवर त्यांच्याशी बोलणंही झालं आणि ह्या संबंधितांवर नुसतं आता यांना आश्रमशाळेत प्रवेश हे महत्त्वाचं नाही आहे, त्या वसतिगृहामध्ये प्रवेश महत्त्वाचा नाही आहे. आता त्या संबंधितांवर कडक कारवाई होऊन त्यांना रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस केलं पाहिजे. जे असे त्यांच्या अधिकाराचा दुरुपयोग करतात आणि ज्या माझ्या आदिवासी मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवताय, म्हणजे तिथे शिक्षण दिलं जात नाही. आम्ही उद्या त्या शाळेत पण व्हिजिट करणार आहे, आम्ही त्या वसतिगृहावर पण व्हिजिट करणार आहे. तिथं बोर्ड लावून देतात, परवानगीशिवाय आत येऊ नका, कोणाला पालकांना कोणाला येऊ देत नाही ना मध्ये. एकदम निंदनीय असं हे आहे. तर संबंधित संस्था चालकावर कडक कारवाई करावी अशी मी या माध्यमातून मागणी करतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.